श्री स्वामी समर्थ. वेदकालीन स्त्रिया आणि पंचकन्या यातील एक महत्त्वाची कथा म्हणजे अहल्या किंवा अहिल्या यांची कथा. अहिल्येवर त्यांच्या युगात तर अन्याय झालाच, परंतु सामान्य लोकांना सुद्धा आज त्यांचा पूर्णपणे विसर पडला आहे. तेव्हा त्यांची कथा जाणून घेणे अनिवार्य आहे. ही कथा ऐकल्यानंतर आपणच ठरवावे की नेमके चूक कोण आणि बरोबर कोण. पण एक मात्र नक्की की या कथेच्या अंताकडे प्रभू श्री रामांच्या कृपेची, दिव्यत्वाची अजून एक साक्ष आपल्याला मिळणार आहे. अहिल्येला 5 दिव्य जन्मलेल्या कन्यांपैकी पहिली कन्या मानले जाते. 5 दिव्य जन्मलेल्या कन्या म्हणजे ब्रह्मदेवाने पंचतत्वांपासून निर्माण केलेल्या 5 कन्या. अहिल्येचा जन्म वायूपासून झाला होता. अहिल्या या शब्दाचा अर्थ असा की जे सर्व सुंदर आहे. अहिल्या अतिशय सुंदर असल्याने सर्व गंधर्व, देवता, ऋषीगण आदींना तिच्यासोबत विवाह करण्याची तीव्र इच्छा होती. अशा वेळेस ब्रह्मदेवाने अहिल्येसोबत विवाह करण्यासाठी सर्वांसमोर एक अट घातली की जो पुरुष सर्वात प्रथम त्रिलोक भ्रमण करून येईल त्याच्यासोबतच अहिल्येचा विवाह होईल. देवराज इंद्र अहिल्येसोबत विवाह करण्यास अतिशय इच्छुक असल्याने त्यांनी आपल्या चमत्कारी शक्तींनी सर्वात प्रथम त्रिलोकाचे भ्रमण केले. देवराज इंद्र खूप हर्षित होते, परंतु पुढे काय होणार आहे ह्याची त्यांना कल्पना नव्हती. देवराज इंद्र म्हणाले की मी सर्वात प्रथम त्रिलोक भ्रमण करून आलो आहे, तेव्हा आता अहिल्येचा विवाह माझ्यासोबत करून द्यावा. इतक्यात देवर्षी नारद नारायण नारायण स्मरण करत पुढे म्हणाले की तुम्ही तर दुसऱ्या स्थानावर आहात. अत्री ऋषींचे पुत्र गौतम ऋषींनी तुमच्या आधी त्रिलोक भ्रमण केले आहे. देवेंद्र आणि उपस्थित इतर सर्वजण चकित झाले, कारण त्या सभेत केवळ देवराज इंद्र दिसत होते. तेव्हा त्यांनी देवर्षी नारदांना विचारणा केली असता नारद म्हणाले, आज गौतम ऋषी नित्यपूजा पाठ करत असताना त्यांच्या गायीने वासराला जन्म दिला. शास्त्र सांगतं की ह्या अवस्थेत गायीमध्ये त्रिलोकाचा निवास असतो. अशा प्रकारे गौतम ऋषींनी आज सर्वात आधी त्रिलोक भ्रमण केले आहे, म्हणून अहिल्येचा विवाह गौतम ऋषींसोबत होईल. आणि अशा प्रकारे अहिल्येचा आणि गौतम ऋषींचा विवाह झाला. पुढे गौतम ऋषी आणि अहिल्या वैवाहिक जीवनात घोर तप करून विविध सिद्धी प्राप्त करून घेत होते. त्यांच्या वाढत्या तपोबलाने देवराज घाबरले. त्यांनी सर्व देवांना सांगितले की गौतम ऋषींचे तप असेच सुरू राहिले तर येणाऱ्या दिवसात ते सहज स्वर्गावर विजय मिळवतील, तेव्हा मी स्वतः जाऊन त्यांचे तप भंग करतो.
गौतम ऋषी रोज ब्रह्ममुहूर्तावर स्नानास जात. त्या दरम्यान अहिल्या पुढील पूजापाठाची सर्व तयारी करत असे. एके दिवशी गौतम ऋषी स्नानास जाऊन लगेचच परत आल्याचे पाहून अहिल्येला आश्चर्य वाटले. अहिल्येने त्यांना याचे कारण विचारले असता त्यांनी प्रेमाचे निवेदन तिच्या समोर मांडले. मात्र ते गौतम ऋषी नसून त्यांच्या वेशात देवराज इंद्र आले होते. विवाह उत्तर अहिल्या एक आदर्श पत्नी म्हणून गौतम ऋषींच्या सांगण्याप्रमाणे सर्व काही करत होती. पुढे इंद्र कुटीमधून बाहेर पडताना गौतम ऋषींनी त्यांना पाहिले आणि त्यांनी सर्व ओळखले. त्यांच्या क्रोधाला सीमाच राहिली नाही. त्यांनी इंद्राला शाप दिला की तू पुरुषार्थहीन होशील आणि त्वरितच तसे झाले. त्यांनी पत्नी अहिल्येला शाप दिला की तू सुद्धा इथे कित्येक वर्ष कष्ट काढत पडून राहशील. पुढे सतयुगात प्रभू श्रीराम जेव्हा इथे येतील तेव्हा त्यांच्याकडून तुझा उद्धार होईल, तू मुक्त होशील व तू पुन्हा माझ्याकडे येशील. पुढे गौतम ऋषी हिमालयात तपसाधनेसाठी निघून गेले. इंद्राने देवांच्या मदतीने पुरुषार्थ पुन्हा प्राप्त करून घेतले, परंतु अहिल्या मात्र हजारो वर्ष त्या आश्रमात दगडासम पडून राहिली. हा आश्रम मिथिला नगरीमध्ये होता. पुढे प्रभू श्रीराम गुरु विश्वामित्रांसोबत येथून जात असताना त्या आश्रमाकडे त्यांचे लक्ष गेले. त्यांनी ऋषी विश्वामित्रांना त्याबद्दल विचारले तेव्हा त्यांनी गौतम ऋषी आणि अहिल्येची पूर्ण कथा प्रभू श्रीरामांना सांगितली आणि त्यांना म्हटले की हे श्रीराम, तुमच्या प्रतीक्षेत असलेल्या या अभाग्य स्त्रीचा उद्धार करा. जसे प्रभूंचे चरण त्या आश्रमाला लागले, अहिल्या पुन्हा आपल्या मूळ स्वरूपात आली. तिने श्रीराम लक्ष्मणाचे आदरातिथ्य केले. प्रभूंनी आदराने त्यांचे चरण स्पर्श केले. अशा प्रकारे आपल्या शापातून ती मुक्त झाली. गौतम ऋषी सुद्धा तिथे आले आणि त्यांनी देखील प्रभूंचे आदरातिथ्य केले. पुढे अहिल्या गौतम ऋषींसोबत सुखाने राहू लागले. अशा प्रकारे अहिल्येला आपल्या सुंदरतेची शिक्षा भोगावी लागली, परंतु त्या कमजोर नव्हत्या. स्त्रीच्या जीवनातील अनेक पैलूंना एकत्रितरित्या ही कथा संबोधित करते. काही प्रश्न होते. अहिल्येला मिळालेला शाप इंद्राला मिळालेल्या शापाच्या तुलनेत इतका कठोर का होता? पुन्हा मूळ रूपात आल्यावर देखील अहिल्येने गौतम ऋषींसोबत जाणे का निवडले? पंचकन्यांपैकी प्रथम अहिल्येची ही कथा खूप काही शिकवून जाते.